तो संभाजी राजांची समाधी आमची इथं आहे. पुणे तिथं काय होणं असं आम्ही म्हणतो, परंतु आता वेगळं नाव द्यावं लागेल. पंढरी शेठ बैलगाडीच्या शर्यतीचं मला वाटतं कोणीतरी हे होते, वारले ते आता, लय मोठे सोनं बिनं अंगावर घालायचं. पंढरी शेठ फडके, बहुतेक पंढरी शेठ फडके, ते पंढरी शेठ फडक्यांचं गाणं असायचं, असं दहा दहा नंबरचं सरकार, असं दहा दहा नंबरचं सरकार म्हणतो भेटेल जवा गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. म्हणतो भेटेल जवा गुन्ह्यात, म्हणतो भेटेल जवा गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. मग आता सगळे आरोपी पुण्यातच अटक. पुन्हा तिथं काय होणं आता काहीच उरलं नाही. कोणामुळं? या लोकांच्यामुळं. हे वालू काका and gang, gangs of Wasseypur Safepur, gangs of Parli, हे जे आहेत यांच्यामुळं पुण्याचं नाव एखाद्या वेळेस इतकं खराब होईल तुम्हाला सांगतो. या गँग्स ऑफ वासेपूरचे जिथं जिथं फ्लॅट असतील पुण्यातल्या जनतेला मी विनम्र आवाहन करतो, हात जोडून पाया पडून विनंती करतो, कुर्णी साथ करतो. तुम्ही जर म्हणले जोहार तर जोहार करतो बरं का, पण ज्यांची यांची कोणाची प्रॉपर्टी जिथं कुठं दिसेल फक्त कळवा, वालू काका येथे आला. शंभर अकाउंट सापडलेत वालू बाबाचे, शंभर शंभर अकाउंट सापडलेत. पन्नास अकाउंटच्या पुढं ईडीकडे चौकशी जाती. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, हे जे अकाउंट सापडलेले त्याचं स्पेशल ईडीकडे जाऊ द्या, एवढेच हात जोडून पाया पडून विनंती करतो. मोजता येत नाहीत एवढे फ्लॅट यांच्या पुण्यामध्ये आहेत. अरे पंचवीस पंचवीस वर्ष झालं आम्ही राजकारणात आहोत, पुण्यामध्ये बळच एक फ्लॅट ते बी रडत पडत रडत पडत आयुष्यपद घेतलेला आहे, काही नाही. त्या आर आर पाटलाला जसं राजीनामा दिला की नीट अंजनी गावाला जावा लागा बरं का, तशी आमची अवस्था पुण्याहून निघालं तर पोरं बिरं मी तर कधी जात नाही, पण मुलं शिकत होते म्हणून एक दहा बाय वीसचं काहीतरी घेतलेलं आहे. बाकीच्या लोकांच्या एवढ्याले फ्लॅट होतात कसे? आणि हे हे लागेल, ईडी सुद्धा लागेल, बीडी सुद्धा लागेल, सगळं लागेल. त्याच्यामुळं.